Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा एकवीस सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल, तर एकवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार एकवीस सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे मोठ्यात मोठं कर्ज, आयुष्यामध्ये असणारी सर्व विघ्न, अडचणी, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्या धनदौलतची आपल्याला कमतरताही पडणार नाही. कर्जमुक्ती करता आणि लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये स्वच्छता करायची. संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करताना ओम श्री विघ्न हर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे पाणी जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपासुद्धा होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल प्रिय आहे ते अर्पण करायचे आहे. दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांना ती दुर्वा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता तुम्ही काही नाही बनवलं असेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना त्यांच्या हाताने जे आहे तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला ganapati atharvashirshचं पठण करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं लहान असतील तर मु-, तुम्ही म्हणा त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तुमच्या मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायला लावायचा. आता एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला म्हणायला लावायचं. तर आता हा उपाय जो आहे सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच करू शकतात किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्याकरता आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ ही घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून त्यापासून आपल्याला गंध हे तयार करायचं आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आणि ह्या गंधाने आपल्याला त्या प्लेटवर एक त्रिकोण हा तयार करून घ्यायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये ही जी मसूरची डाळ आपण घेतलेली आहे ती व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आणि आपल्याला मंदिरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला अकरा वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचं आहे. हे जेव्हा आपण अथर्वशीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा आवर्जून आपल्या जवळ बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळत असतो. तर अकरा वेळा आपल्याला ganapati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या सेवेचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा ganapati स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा ganapati बाप्पाचं ऋणमुक्त स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर ganapati बाप्पा प्रसन्न होत असतात. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे ganapati बाप्पांना आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, कर्ज असेल ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ही जी मसूरची डाळ आपण ganapati बाप्पांसमोर ठेवलेली आहे ती संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला ganapati बाप्पांसमोरच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी उठल्यानंतर स्नान करायची. स्नान केल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ही प्लेट तिकडनं आपल्याला उचलायची आहे. आता ही प्लेटमध्ये जी मसूरची डाळ आहे ती आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणारच आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर हे पाणी आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे आणि पाणी अर्पण केल्यानंतर तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची. मसूरच्या डाळीमध्ये तुम्ही एखादा गुळाचा खडासुद्धा ठेवून गाईला खायला देऊ शकतात. मसूरची डाळ खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्या. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि ही गोसेवा केल्यामुळे आपले सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.